ही घटना महाराष्ट्राच्या इतिहासातील एक रोमांचकारी घटना आहे. उंच आणि शक्तिशाली अशा अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बौद्धिक चातुर्याने ठार मारले. बिजापूरचा राजा आदिलशाह होता. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी बिजापूरच्या सर्व क्षेत्रावर आधिपत्य मिळवलं होतं. 1659मध्ये बिजापूरचा राजा आदिलशहासाठी छत्रपती शिवाजी महाराज जणू एक संकट होते. त्याला समजले होते की जर छत्रपती शिवाजी महाराजांना संपवले नाही तर ते आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतात. यापूर्वी देखील त्याने छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा केला होता, परंतु त्यामध्ये त्याला यश मिळाले नाही. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचे वध करण्यासाठी अफजल खानाचे पाठवणी केली. तो दिवस होता 10 नोव्हेंबर 1659चा. अफजल खान रणनीती बनवण्यात पटाईत होता. त्याने यापूर्वी शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी राजे यांची हत्या केली होती. त्याने आपल्या सैन्यासह वाटेत येणारे गाव आणि सर्व मंदिरे उद्ध्वस्त करत वाईपर्यंत पोहोचला आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना भेटावयास बोलावले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज, मी आपल्याला घाबरलो आहो, मी तिथे येत नाही, आपणच प्रतापगडला या, असा निरोप धाडला. अफजल खान प्रतापगडच्या पायथ्याशी पोहोचला. तिथे त्यांच्या भेटण्याची व्यवस्था केली. भव्य शामियाना उभारला होता. प्रतापगडाच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज होते. कोणत्याही सैन्याला तिथवर पोहोचणे अवघड होते. अफजल खानने छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्याचा निरोप पाठवला. छत्रपती शिवाजी महाराजांना त्याच्या घातपाताच्या स्वभावाची जाणीव होती. भेटीसाठी कोणतेही हत्यार कोणाकडेही नसेल आणि दोन्ही पक्षांतील 10 अंगरक्षक असतील, त्या अंगरक्षकांपैकी एक शामियान्याच्या बाहेर थांबेल अशी अट ठरली. भेटीच्या वेळी अफजल खान वेळेआधीच शामियान्यात पोहोचला. शामियाना मोठा होता. निशस्त्र भेटायचे असे ठरले होते. तरीही अफजल खानाने आपल्या अंगरख्याखाली कट्यार लपवून ठेवली होती. अफजल खान काही कट कारस्थान करून घातपात करेल याचा अंदाज छत्रपती शिवाजी महाराजांना आला होता. म्हणून त्यांनी देखील आपल्या अंगरख्याखाली चिलखत घातले, जिरेटोपखाली शिरस्त्राण घातले आणि मुठीत सहज न दिसणारी अशी वाघनखे लपवली होती. दोघांचे वकीलच बरोबर असतील असे ठरले. अफजल खानाची उंचीपुरी देहयष्टी होती, तरीही छत्रपती शिवाजी राजे न घाबरता शामियानात पोहोचले. शिवरायांना बघून, या शिवबा, आमच्या मिठीत या, असं म्हणत अफजल खानाने मिठी मारण्यासाठी हात पसरवले.
आणि त्यांना जवळ बोलवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला मिठी मारली. अफजल खानने त्यांना आपल्या बाहुपाशेत घेण्याचा प्रयत्न केला आणि अफजल खानने लपवलेल्या कटाऱ्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीवर वार केला आणि त्यांना आपल्या काखेत दाबण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराज पूर्वीपासून सावध होते. अफजल खानाच्या प्रहाराने छत्रपती शिवाजी राजांनी आपल्या मुठीतील वाघनखे काढून त्याच्या पोटात घुसवून त्याच्या आतड्याचं बाहेर काढला आणि त्याला ठार केले. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी राजांनी अफजल खानाचा आपल्या बुद्धिकौशल्यतेने वध केला. अफजल खानाने दगा दगा म्हणत आकांत केला. त्याच्या आवाजाला ऐकून बाहेर उभे असलेला सय्यद आत आला. अफजल खानला ठार झालेले बघून त्याने दांडपट्ट्याने छत्रपती शिवाजी महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत जीवा महाला त्याच्या वाराला निष्फळ करून त्याच्यावर मागून हल्ला करून सय्यदला ठार करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्राणाचे रक्षण केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा असे म्हणतात. झाडीत लपलेल्या सर्व मावळ्यांनी अफजल खानाच्या सैन्यावर हल्ला करून त्यांना पळवून लावले. इतिहासात हे युद्ध प्रतापगड युद्ध म्हणून ओळखले जाते.